लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात हात हार पत्करावा लागली आणि त्याचं जे जे होतं आपण जर पाहिलं तर Devendra Fadnavis यांनी याचा सगळा मी जिम्मेदार आहे, त्यांनी स्वतःही जिम्मेदारी ती भोगली आणि मी मला या मुख्यमंत्रीपदाच्या राजीनाम्यातून मला मुक्त करावं असं देखील त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. मात्र त्याला महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांकडून कडाडून विरोध होत आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी उभा आहे. असाच पद्धतीने एक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी कार्यकर्ता आहे कुणाल मराठे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी त्यांनी स्वतः त्यांच्या हाताने रक्ताने जे पत्र लिहित आहे आणि तुम्ही असा कोणताही निर्णय घेऊ नका, महाराष्ट्राला तुमची गरज आहे असं देखील मजकूर या पत्रामध्ये लिहिण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर Devendra Fadnavis यांचे जे राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आहे Devendra Fadnavis यांचा टॅटूसुद्धा त्यांच्या हातावर त्यांनी गोंदलेला आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि नेमका याचा उद्देश आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत कुणाल मराठे आहेत, ते पदाधिकारी सुद्धा आहे. हा तुम्ही म्हणजे स्वतःच्या रक्ताने तुम्ही पत्र लिहिताय, नेमकं काय मागणी तुमची नेमकं या पत्रा माध्यमातून?
खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना कल्पना आहे की लोकसभेचे निवडणुका झाल्या आणि रिझल्ट देखील लागले. भारतीय जनता पार्टीचे नेते आणि महाराष्ट्राचे लोकनेते सन्माननीय Devendra Fadnavis साहेब यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मी या सर्व जे काही भारतीय जनता पार्टीला अपयश आलं, जागा जेवढ्या त्या ठिकाणी आम्ही विचार केला होता त्यापेक्षा कमी आल्या, या सर्व गोष्टीचा जबाबदारी स्वतः स्वीकारून स्वीकारल्यानंतर वरिष्ठांना पण मी विनंती करणार आहे आणि मला सरकारमधनं मुक्त करा, मला संघटनेमध्ये काम करायचं आहे अशी भावना सन्माननीय लोकनेते फडणवीस साहेबांनी मांडली. खऱ्या अर्थानं मी साहेबांचा तर कार्यकर्ता आहेच, पक्षाचा कार्यकर्ता आहेच, परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागील दहा वर्षापासून ज्या वेळापासून साहेब सरकारमध्ये आहेत, या महाराष्ट्राला एक वेगळ्या उंचीवर विकसनशील नेतृत्व संपूर्ण देशानं त्यांना त्या ठिकाणी त्याची मान्यता दिलेली आहे. मग खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरवरनं मी असताना एक विनंतीचं पत्र साहेबांना त्या ठिकाणी लिहितोय की आपल्याला कल्पना आहे की अठरा पगड जाती बारा बलुतेदार <coughs> यांना सोबत घेऊन साहेबांनी मुख्यमंत्री असताना <coughs> उपमुख्यमंत्री असताना या राज्याला गतिशील केलेलं आहे. मग ते मराठा आरक्षण असेल ते त्यांच्या काळात मिळालं, मुंबईचा कोस्टल रोड असेल तो त्यांच्या काळात मिळाला, मेट्रोसारखं जाळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी रचलं.
<coughs> समृद्धी महामार्गासारखा एक अतिशय मोठा प्रकल्प ज्याने गोरगरीब, शेतकरी, पीडित, शोषित, वंचित सर्व घटकाला त्याचा फायदा होईल असा रोड त्या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून जनतेला समर्पित केला. असे एक नव्हे अनेक प्रकल्प सन्माननीय लोकनेते फडणवीस साहेबांनी केलेले आहे. माझी साहेबाला पत्राच्या माध्यमातून एकच विनंती आहे, साहेब आपण फार सक्षम आहात, आपल्याकडे दूरदृष्टिकोन आहे, आपण विकासाचे खरे शिल्पकार आहात, त्यामुळे आपण सरकारमध्ये राहणं हे फार गरजेचं आहे आपल्याला साहेब. आणि मी जनतेला पण सांगू इच्छितो की अडीच वर्ष आपण सरकारमध्ये नव्हतात तर आपला महाराष्ट्र हा दहा वर्ष मागं गेला, विकासापासून त्या ठिकाणी वंचित राहिला. एफ डी आयचं रेकॉर्ड आपल्याला माहिती आहे, एफ डी आयमध्ये आपण दहाव्या नंबरवर गेलो आणि आपण आल्यानंतर पुन्हा एक नंबरवर त्या ठिकाणी महाराष्ट्र आणला. ही त्या ठिकाणी आपल्याकडं खऱ्या अर्थानं विकासाची हातोटी ज्याला म्हणता येईल तो विकास आपल्याकडं करण्याची मनस्थिती आणि मानसिकता आपली असल्या कारणाने साहेब, आणि आपण फार सक्षम आहात साहेब. आपण सरकारमध्ये पण राहून संघटनेमध्ये पण त्या ठिकाणी ताकदीने आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बळ देऊन पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपण जो काय आपला आकड्याच्या आकड्यामध्ये आपण कमी पडलो तो आपण पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्राप्त करू शकतो असा विश्वास माझ्यासारख्या हजारो लाखो कार्यकर्त्यांना आहे. म्हणून माझी विनंती आहे साहेब की आपण जो निर्णय त्या ठिकाणी घेत आहात तर आपण न घेता त्या ठिकाणी आपण सरकारमध्ये राहावं आणि संघटनेला पण त्या ठिकाणी ताकद आपल्या माध्यमातून, मार्गदर्शन आपल्या माध्यमातून भेटत राहील अशीच आपल्याला विनंती आहे.
बरं, तुम्ही विनंती करताय, तुम्ही त्यांना जबाबदारी तर राहा म्हणताय, मात्र तुम्ही हे का मान्य करत नाही की अपयश हे दिग्गज नेते ज्या दिग्गज जे तुमचे सीट जे होते, जालना असेल, बीड असेल, तुमचं चंद्रपूर असेल, या ठिकाणी दिग्गज नेते हारलेत ना, ते हार तुम्ही मान्य का नाही करत मग नेमकं?
खऱ्या अर्थानं हार मान्य करत नाही हा आपला चुकीचा प्रश्न आहे. स्वतः फडणवीस साहेबांनी मागील दहा वर्षापासून ते पक्षाचं नेतृत्व करतायत आणि त्यांनी स्वतः त्या ठिकाणी पराभव माझ्यामुळे मी कुठेतरी कमी पडलो असेल असं त्या ठिकाणी स्वीकारलं. पण खऱ्या अर्थानं असं नसतो, लिडरशिप काय असते ही फडणवीस साहेबांकडनं बघून आमच्या तरुण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की विजय झाला, जय झाला तर तो कार्यकर्त्यांमुळे झाला आणि पराजय जर झाला तर मी नेतृत्व करतो तो माझ्यामुळे झाला. हे खऱ्या अर्थानं लिडरशिपचे जे नेतृत्व गुण असतात हे आपल्याला त्या ठिकाणी सिद्ध होतात. आपण जो प्रश्न विचारला की बडे बडे दिग्गज नेते त्या ठिकाणी पराभूत झाले, हे निश्चित खरं आहे, परंतु आपल्याला हे पण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विरोधका विरोधकांकडनं जो काही नरेटिव्ह सेट करण्यात आला होता, संविधान बदलाचा असेल, काही अन्य प्रश्न असतील, ह्याला आम्ही त्या ठिकाणी तो नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह त्यांनी जो सेट केला होता, नरेटिव्ह सेट केला होता, तो आम्ही जनतेपर्यंत सत्यता काय आहे ते पोचण्यामध्ये आम्ही कार्यकर्ते कमी पडलो असं माझं म्हणणं आहे.
आणि हा आकड्याचं गणित आहे, जो जिंकला तोला आम्ही शुभेच्छा दिल्या, परंतु शेवटी आकड्याचं गणित आहे, त्यामुळे आम्ही हा जय पराजय या ठिकाणी लक्षात घेऊन पुढील येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही कार्यकर्ते ताकदीने काम करू.
विनंती तुमची एवढीच आहे की देवेंद्र साहेबांनी याच्यातून मुक्त होणे व त्यांनी त्याच्यात राहावं आणि सत्तेत राहूनच काम करावं.
सत्तेत राहून काम केल्यानंतर ताकदीने महाराष्ट्र अजून गतिशील होईल. एक विजनरी नेता असलेले लोकनेते फडणवीस साहेब हे आहेत, हे संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि असा माणूस, असा व्यक्ती, असे लोकनेते हे सरकारमध्ये असलेच पाहिजे ज्यांनी महाराष्ट्राचं जनतेचं कल्याण होणार आहे, तर त्यांनी असावं अशी माझी त्या ठिकाणी विनंती आहे.
नक्कीच आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ते आणि पदाधिकारी कुणाल मराठे हे होते आणि त्यांनी स्वतःच्या रक्तानी पत्र लिहिलेलं आहे, कारण की Devendra Fadnavis यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आहे यांनी सत्तेत असताना अनेक कामं केलेली, त्यांनी ते देखील सांगितले.